तर पहा विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला चलनवाढीचा निर्देशांक बघायचा, ज्याच्यावरती एमपीएससी सतत प्रश्न विचारते, तो म्हणजे आहे घाऊक किंमत निर्देशांक W P I, wholesale price index. आता हा इंडेक्स कोण काढतं? तर आर्थिक सल्लागार कार्यालय, ऑफिस ऑफ इकॉनॉमिक ॲडवायझर, जे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत येतं. हा प्रथम एकोणीसशे बेचाळीस मध्ये काढला गेला, नंतर तो बंद केला होता, परंतु एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तो नियमित मोजला जातो. तर डब्ल्यू पी I मोजण्यासाठी तीन घटक विचारात घेतले जातात, याच्यावरती प्रश्न विचारला जातो. याच्यामध्ये प्राथमिक वस्तू, इंधन व ऊर्जा आणि उत्पादित वस्तू विचारात घेतल्या जातात. तर डब्ल्यू पी I काढताना फक्त वस्तूंचाच विचार केला जातो, डब्ल्यू पी I फक्त वस्तूंचाच काढला जातो, सेवांचा काढला जात नाही. तर याच्यामध्ये एकूण पाचशे चौसष्ट उत्पादित वस्तू विचारात घेतल्या जातात, ज्याला सर्वात जास्त भार दिला जातो. नंतर प्राथमिक वस्तू एकशे सतरा विचारात घेतल्या जातात, ज्याला उत्पादित वस्तूनंतर सर्वात जास्त भार दिला जातो. आणि इंधन व ऊर्जा याच्यामध्ये सोळा वस्तू विचारात घेतल्या जातात. तर प्राथमिक वस्तू आणि इंधन आणि ऊर्जा यांचा जो डब्ल्यू पी I आहे तो दर आठवड्याला आणि दर महिन्याला काढला जातो, कारण त्याच्या ज्या प्राइसेस असतात त्या सतत फ्लक्च्युएट होत राहतात म्हणून. आणि ज्या उत्पादित वस्तू आहेत त्यांचा डब्ल्यू पी I दर महिन्याला काढला जातो. तर डब्ल्यू पी I काढण्यासाठी सौमित्र चौधरी यांच्या शिफारसीवरून दोन हजार अकरा बारा हे आधारभूत वर्ष विचारात घेतलं जातं. तर आता W P I headline inflation काय असतं? ज्यावेळेस एकूण सहाशे सत्त्याण्णव पूर्ण सहाशे सत्त्याण्णव वस्तू विचारात घेऊन जे चलनवाढ मोजली जाते त्याला W P I headline inflation म्हटलं जातं. W P I core inflation काय असतं? याच्यामध्ये ज्या सतत अन्न वस्तू, कापड, कागद, साखर यांच्यासारख्या ज्या वस्तू असतात त्यांच्या सतत प्राइसेस फ्लक्च्युएट होतात म्हणून त्यांना मायनस केलं जातं. आणि एकूण पाचशे चार वस्तूंचा किमतीवर आधारित जी चलनवाढ मोजली जाते त्याला W P I core inflation म्हणतात. तर एक W P I food index पण काढला जातो दोन हजार सतरा पासून, ज्याच्यामध्ये फक्त अन्न वस्तूंचा विचार करून म्हणजे एकशे छत्तीस वस्तूचा विचार करून चलनवाढ मोजली जाते, त्याला म्हणतात W P I food index. तर हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि दररोज सोमवार ते शुक्रवार सात पी एम ला आपलं इकॉनॉमिक्सचं लेक्चर या चॅनलवरती असतं, जिथे आपण ग्रुप बी आणि ग्रुप सी चे पी वाय क्यू थ्रू आपण रिव्हिजन करून घेतो. तर तिथं सुद्धा ते सुद्धा सेशन तुम्ही डेली जॉईन करा. सो धन्यवाद.